S I R ही प्रक्रिया काय आहे?
त्याचा लॉंग फॉर्म आहे स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन. आयोगाने आता तशा पद्धतीच्या काही यंत्रणा डेव्हलप केल्यात की ज्यामध्ये समजा माझं नाव दोन बूथवर असेल तर आयोगाला ते मॅच करून, डेटा मॅच करून ते दिसतंय त्यांना. मग ते कुठले दोन बूथ आहेत, तर त्याच्यासाठी त्याचे दोन फॉर्म जनरेट होणार आहेत आणि ते फॉर्म मला सेल्फ डिक्लेरेशनचे साईन करून द्यायचे. म्हणजे थोडक्यात मी स्वतःहून ते डिक्लेअर करतोय की बाबा मी दोन्हीपैकी कुठे मला मतदान करायचंय. मग ह्यातनं काय होईल की जो तिबार मतदार होता त्यातले दोन ठिकाणचं नाव त्याचं वगळलं जाईल आणि त्याला एकेच ठिकाणी मतदानाचा अधिकार राहील. त्यासाठी आता त्यांनी आधार काय घेतलाय, जो साधारण वीस बावीस वर्षापूर्वी जो एस I R झाला होता, तर जो अठरा वर्षाचा नवीन मतदार आहे, अठरा एकोणीस वीस वर्षाचा, त्याचे पाठीमागे काय मिळणार, तर त्याच्या आई वडिलांचं नाव त्या यादीत आहे का, आणि तो तुमचा पुरावा म्हणून ग्राह्य धरला.
हम्म.
आता ज्याचा असा कोणताच पुरावा नाहीये तर त्याला त्याची काही डॉक्युमेंट्स, की तो इथला रहिवासी असल्याची काही डॉक्युमेंट्स त्याला बेसिक द्यायची आहेत आणि मग त्या डॉक्युमेंट्सचं व्हेरिफिकेशन करून त्याचं इथलं मतदार म्हणून जे अधिकृत त्याचं स्टेटस आहे ते कन्फर्म केलं जाईल. अशा पद्धतीची प्रोसेस बिहारमध्ये राबवली गेली आणि त्या प्रोसेसमधनं काही लाख मतदार की जे डुप्लिकेट होते म्हणा किंवा जे मयत होते किंवा ज्यांचा काही ठाव ठिकाणा नव्हता किंवा काही प्रमाणात ते भारतीय देखील नव्हते, कारण भारतीय नागरिकालाच अधिकार आहे ना मतदानाचा, असे मतदार आयोगानं त्यातनं वगळण्याचं काम केलं.
हम्म. बरोबर.
अशा पद्धतीची प्रक्रिया ही पॅन इंडिया राबवली जावी अशा सुप्रीम कोर्टाने पण आयोगाला सूचना केलेल्या आहेत. अशी ती बारा राज्य आयोगाने आता सुरू केलेली आहेत आणि मला वाटतं इन ड्यू कोर्स बाकीच्या सर्व राज्यामध्ये ही प्रक्रिया इलेक्शन कमिशन तर्फे होणार आहे.